आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. नोकरी जाहिरात कट्टातर्फे आपण घेऊन आलेलो आहोत नवीन रिक्रुटमेंट. थेट Walk in interview आहे. तुम्हाला कोणत्याही परीक्षेची गरज नाहीये. आपण जर इलिजिबल असाल तर या परीक्षेला आपण अप्लाय करू शकता. या पोस्टमध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. तर कोणती पदं आहेत, कोणत्या जागा, वेतन, शैक्षणिक पात्रता सर्व काही आपण पाहणार आहोत. तसेच इंटरव्ह्यूची डेट सुद्धा पाहणार आहोत. पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमच्या नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर आपल्याला स्क्रीन मध्ये दिसत आहे की प्रोजेक्ट मॅनेजर या पदाकरता एक जागा आहे. ग्रॅज्युएट सिव्हिल मध्ये असणं गरजेचं आहे. त्याशिवाय एक्सपिरियन्स सुद्धा लागणार आहे. एक्सपिरियन्स किती लागणार आहे ते सुद्धा आपण बघणार आहे. दुसरं पद आहे प्रो डेप्युटी प्रोजेक्ट मॅनेजर, याच्याकरता एक जागा आहे. ग्रॅज्युएट इन सिव्हिल इंजिनिअरिंग असावं. सिव्हिल इंजिनियर पदाकरता दोन जागा आहेत. त्याच्याकरता ग्रॅज्युएट किंवा डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग, याच्यामध्ये डिप्लोमा कॅन्डिडेट सुद्धा चालू शकतील. त्यानंतर इंटरफेस मॅनेजर या पदाकरता एक जागा आहे. Graduate or diploma in civil engineering. बहुतांश सिव्हिल इंजिनिअरिंग पदाकरता भरपूर जागा आहेत. मात्र लेबर वेलफेअर ऑफिसर या पदाकरता सुद्धा एक जागा आहे. याच्यामध्ये any degree with government recognized degree, diploma, P G diploma in labour welfare like law, personnel, industrial relation. म्हणजेच तुम्हाला लेबर वेलफेअरची डिप्लोमा किंवा डिग्री असणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये तुम्हाला लॉ किंवा पर्सनल किंवा इंडस्ट्रियल रिलेशनशिप मधला डिप्लोमा डिग्री आवश्यक आहे. तर सिव्हिल इंजिनियर पदाकरता जर आपल्याला जी मेन आपण जाहिरात पाहणार आहोत, पण त्याकरता आपण जाऊया थेट जी जाहिरात आलेली आहे ती आपण ही जाहिरात पाहूया. तर आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे ही जाहिरात, ही गव्हर्नमेंट रेल विकास निगम इंडिया यांच्याकडून जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यामध्ये हे बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. तर Pune Metro project of R V N L, पुण्यामध्ये आपल्याला जॉबची पोस्टिंग आहे. याच्यामध्ये प्रोजेक्ट मॅनेजर या पदाकरता minimum total experience of fifteen years since degree, out of which minimum three years as incharge of similar metro works. याच्यामध्ये पंधरा वर्षाचा अनुभव पाहिजे डिग्री नंतर आणि ह्याच्यासोबतच तीन वर्ष सिमिलर मेट्रोमध्ये काम केलेला सुद्धा एक्सपिरियन्स हवा आहे. दुसरं जे पद आहे ते डेप्युटी प्रोजेक्ट या पदाकरता दहा वर्षाचा अनुभव पाहिजे, प्लस डिप्लोमा किंवा कंप्लीट झालाय त्यावेळी, पण त्याच्यासोबत minimum two year as incharge of similar metro work. तर मेट्रोमध्ये तो सिमिलर एक्सपिरियन्स दोन वर्षाचा तरी पाहिजे. तिसरं जे पद आहे ते civil engineer graduate or diploma. याच्यामध्ये बऱ्यापैकी विद्यार्थी अप्लाय करू शकतात. Minimum five years for degree and eight years for diploma similar work मधला एक्सपिरियन्स पाहिजे. इंटरफेस मॅनेजर करता मिनिमम पाच वर्ष डिग्री अँड एट वर्ष for diploma in interface work.
Labour labour welfare officer एक जागा जिथं आहे तिथं दोन वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे. आणि या सर्वांची जी Walk in interview आहे ती एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता आहे. तर आपल्याला या पीडीएफ मध्ये पूर्णपणे माहिती दिलेली आहे. या माहितीद्वारे आपण काही आपले डॉक्युमेंट्स असतील, त्याचप्रमाणे Walk in interview आहे, त्या Walk in इंटरव्ह्यूला आपल्याला जायचं आहे. तर ज्यावेळी सिलेक्शन प्रोसेस आहे ती पण आपल्याला इथे दिलेली आहे. आता आपल्याला मेन जे आपण हे बघतोय की याचं इंटरव्ह्यूचं ठिकाण कोणतं आहे, तर ते सुद्धा दिलेलं आहे. एकवीस चार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता R V N L first floor, plot number three B, D one block, R D Agha Marg, Chikhli Akurdi road, adjacent to the Maruti Driving School, Pune. तर हा ऍड्रेस आहे. हा ऍड्रेस आपल्याला याच्यावरती इंटरव्ह्यूला जायचा आहे. तर इथं तुम्हाला पूर्णपणे याची माहिती दिलेली आहे. या व्यतिरिक्त जर आपल्याला काही अडचणी असल्यास आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, जेणेकरून तुम्हाला इंटरव्ह्यूला पोहोचायला काहीही प्रॉब्लेम होणार नाहीये. तर आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. धन्यवाद.